समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील शिरसवडी येथील जिल्हा परिषद केंद्र शाळेचा शताब्दी महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा झाला. यावेळी उपस्थित अनेक माजी विद्यार्थ्यांनी आपल्या मनोगतात जुन्या स्मृतींना उजाळा देत 50 वर्षांपूर्वीचा भूतकाळ जागा केला. यावेळी शाळेची नवीन वास्तू भव्य दिव्य अशी उभी करण्याचा संकल्प सर्वानुमते करण्यात आलाय. गट शिक्षण अधिकारी सौ सोनाली विभूते, विस्तार अधिकारी सौ गायकवाड, चंद्रकांत सुतार, शिक्षक बँकेचे माजी संचालक चंद्रकांत मोरे, शिक्षक संघाचे अध्यक्ष प्रमोद खाडे आदी मान्यवर उपस्थित होते. सकाळी 7 वाजता शाळेत गुढी उभारून गावातून ग्रंथदिंडी काढण्यात आली. ढोल लेझिमच्या तालावर निघालेल्या ग्रंथदिंडीस विद्यार्थी आणि ग्रामस्थांचा चांगला प्रतिसाद मिळाला. त्यानंतर शाळेच्या आवारात पाहुण्यांचं स्वागत, स्मरणिका प्रकाशन मोठ्या उत्साहात झाले. यावेळी बोलताना श्री सुतार यांनी शाळेच्या विकासासाठी 50% पेन्शन खर्च करणार असल्याचं सांगितलं. त्याचबरोबर शाळेच्या आवारात परसबाग आणि फळझाडे लावण्याचं आवाहन केलंय. यावेळी निवृत्त औषध निर्माण अधिकारी अशोकराव पाटोळे, गणेश गुरव, माजी मुख्याध्यापक धनेश फडणीस, अरविंद इंगळे, मधुकर इंगळे, रमेश इंगळे, अशोक इंगळे, शिवाजी इंगळे, दादाशेठ इंगळे, सुखदेव इंगळे, दत्तात्रय इंगळे आदींची मनोगते झाली. केंद्रप्रमुख नवनाथ गावडे यांनी प्रास्ताविक केले. मुख्याध्यापिका अरुणा इंगळे आणि सहकाऱ्यांनी स्वागत केले. शिवानी इंगळे यांनी सूत्रसंचालन केले तर सचिन गोसावी यांनी आभार मानले. दुपारच्या सत्रात झालेल्या सांस्कृतिक कार्यक्रमास विद्यार्थ्यांचा मोठा प्रतिसाद मिळाला. यावेळी अनेक विद्यार्थ्यांच्या अंगातील सुप्त कलागुणांचं उपस्थितांनी चांगलंच कौतुक केलं. सायंकाळी सांगता आणि निरोप समारंभ पार पडला.
सुसज्ज, अगदी व्हेंटिलेशन असणारी, म्हणजे कुठल्याही विद्यार्थ्यांना सूर्यप्रकाश, उजेड या दृष्टीने स्वयंपूर्ण असणारी 9 खोल्याची इमारत आपल्याकडे होत आहे. त्याचबरोबर पाणी पुरवठा करणारी टाकी सुद्धा होत आहे. आणि लाईट म्हणाल तर आपण MSCBची लाईट वापरणारच नाही. इथून पुढं वर सगळं सोलर पॅनल टाकलं जाणार आहे आणि त्या सोलर पॅनलवर आपली मोटर असणारे संगणक कक्ष हे सगळे आपल्या सोलर पंप सिस्टीमने चालणार आहे. आपल्याला कुठल्या प्रकारचं ग्रामपंचायतला बिल भरावं लागणार नाही किंवा शाळेला भरावं लागणार नाही. आता आपल्या लोकसहभागातून काय कामं करायचे?
आता लोकसभा भागातून कुठलं करायचं आपल्याला काम, तर ग्रंथालय. कारण वाचनाची समृद्धी वाढली तरच विद्यार्थी प्रगल्भ विचारांना होतो. त्यासाठी ग्रंथालय कुठं आपल्याला कॅम्प्युटर संगणक लॅब करायचे तर आपल्याला कॅम्प्युटर जुने द्यायचे, नवीन बी भरायचे. पण त्याऐवजी आपण आता आधुनिक काळात शिरतोय, त्यामुळं एखादा अट्रॅक्टिव्ह बोर्ड, आता तुम्ही येताना जर सहजवारी तुम्ही निडळ शाळेत गेला, आता हनुमानगिरी म्हणून विद्यालय आहे बघा, त्या शाळेमध्ये अट्रॅक्टिव्ह बोर्ड आहेत. बऱ्याच ठिकाणी, बऱ्याच शाळेमध्ये अट्रॅक्टिव्ह बोर्ड आले, म्हणजे विद्यार्थ्याला अगदी पाठीसारखा तो बोर्ड आपल्याला वापरता येतो. कुठलाही टच केलं तर ते पुसता येतं आणि लिहिता येते. आधुनिक पद्धतीचं ज्ञान आपल्याला या शाळेतून मिळावं यासाठी माझी विद्यार्थ्यांना एक विनंती आहे. मी माझ्या पेन्शनमधला पहिला जी पेन्शन बसेल त्यातली 50% पेन्शन मी शाळेसाठी मदत म्हणून जाहीर करतो. आपण अशाच प्रकारची मदत करून आपल्या शाळेत म्हणजे आता आपण जोपर्यंत आपण बरेच जण वेगवेगळ्या क्षेत्रात वेगवेगळ्या ठिकाणी कार्यरत आहे, पैसाही आपल्याला भरपूर मिळतोय, पण आपल्या शाळेत जी
या गावचे सुपुत्र, खटाव पंचायत समिती सदस्य शिक्षण विभागामध्ये विस्ताराधिकारी म्हणून कार्यरत असणारे या शाळेचे माजी विद्यार्थी चंद्रकांत सुतार गुरुजी यांनी नवीन इमारत होणार, नवीन इमारतीची रचना कशी असावी, झाडे कोणती असावी याबद्दल सविस्तर विवेचन केलं. मालिकांचाही दुष्परिणाम सांगितला आणि जाता जाता या शाळेसाठी त्यांनी आपली अर्धी पेन्शन, पहिली पेन्शन का संपूर्ण अर्धी पेन्शन ते समजू शकत नाही, पण देण्याचा मानसिकता मनोदय व्यक्त केला. अतिशय स्तुत्य बाब आहे. त्यांचाच आदर्श घेऊन उपस्थित इतर बसलेले लोकांनी या शाळेसाठी फुल नाही फुलाची पाकळी चांगल्या पद्धतीनं द्यावी आणि आपली शाळा आपला अभिमान या पद्धतीनं भविष्यात कार्यरत राहावं. आज आपल्या शाळेचा नेटका कार्यक्रम घेतला. या शताब्दी वर्षाच्या निमित्तानं आमचा YERALA NEWS channel, मी आणि आमचे प्रतिनिधी उपसंपादक शरद कदम, त्याचबरोबर खटाव तालुका पत्रकार संघ येरळा परिवाराच्या वतीनं आपल्या सर्व कार्यक्रमाला मनापासून शुभेच्छा देतो. आणि हीच शाळा काही शिक्षण विभागाला आमचं नेहमीच सकारात्मक सहकार्य असतं, त्याच पद्धतीने यापुढच्या काळातील ही सहकार्य राहील अशी ग्वाही देतो आणि मी माझं लांबलेलं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खरोखर खूप मार्गदर्शन असतं. आपल्या समस्या, आपल्या येणाऱ्या अडचणी YERALA NEWS अतिशय प्रकर्षाने मांडत असते आणि त्यांच्यामुळं खऱ्या अर्थानं आपल्याला ज्या काही कमी आहेत त्या शाळेपर्यंत आपल्या शासनाकडून पोहोचत असतात. त्याबद्दल धनंजय क्षीरसागर आणि कदम सरांचे खरोखर मनपूर्वक पुन्हा एकदा आभार. धन्यवाद.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम, शिरसवडी.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.